हिंदवी स्वराज्य न्यूज, जनतेसाठी एक पाऊल पुढे.
गोदावरी नदी पात्रात तरंगताना आढळला मृतदेह. पाण्याच्या प्रवाहात वाहून गेलेला तरुण अखेर मिळाला. रामकुंड येथे काल सर्पयोग पूजेसाठी आलेला तरुण वाहून गेल्याची धक्कादायक घटना 4 ऑगस्ट रोजी घडली होती. त्यानंतर प्रशासनानं युद्धपातळीवर त्याचा शोध घेण्यासाठी अनेक परिश्रम घेतले, परंतु गंगापूर धरणातून सोडलेला पाण्याचा प्रवाह प्रचंड प्रमाणात असल्यानं तो मिळून आला नाही. 6 ऑगस्ट रोजी सायंकाळी 6:30 वाजेच्या सुमारास त्याचा मृतदेह माडसांगवी येथील लोखंडी रेल्वे पुलानजीक गोदावरी नदीच्या पाण्यामध्ये तरंगताना मासेमारी व्यवसाय करणाऱ्यांना आढळून आला. स्थानिक नागरिक व शेतकरी अरुण खरात, भालचंद्र गोडसे, रघुनाथ गोडसे, समाधान पेखळे, नारखेडे बाबा यांनी तात्काळ आडगाव पोलीस ठाण्याला माहिती दिली. त्यानंतर अग्निशामक व आपत्कालीन विभागाचे कर्मचारी सागर गिज यांच्यासह इतर कर्मचाऱ्यांनी घटनास्थळी दाखल होत मृतदेह बाहेर काढण्यात आला. यज्ञेश पवार, वय वर्ष 29, राहणार ओझर असे पाण्यात बुडून मृत झालेल्या तरुणाचं नाव असून जळगाव येथे महावितरण कंपनीत इंजिनियर या पदावर काम करत होता. तो त्याच्या आई व नातेवाईकांसोबत रामकुंड येथे काल सर्पयोग पूजा करण्यासाठी आला होता. अंघोळ करून कपडे घालताना त्याचा अचानक तोल गेला. तो पाण्याच्या प्रवाहात वाहून गेला होता. पाण्याचा प्रवाह जास्त असल्यानं त्याला बाहेर येता आलं नाही. या घटनेनं शहरात हळहळ व्यक्त केली जात आहे. वृत्तसंकलन विभागासह मयुरी घोलप, हिंदवी स्वराज्य न्यूज, नाशिक.